शिलादेवीचे उत्कृष्ट असे कामगिरी केली आणि करंबाडची टीम हा प्रॅक्टिस करून राहिले.
का रडर आहे? देणार येणार नाही. सर्व संघांनी नोंद घ्यावी. त्यानंतर होणारा सामना
प्रत्येक माणसामध्ये सुप्त गुण असतो आणि सुप्त गुण दाखवण्याची त्याच्यामध्ये हिंमत त्यांना दिला आणि चांगल्या ठिकाणी त्यांना खेळण्याकरता घेऊन गेले आणि एक त्यांच्या.
आता सामना थोडा वेळ चालू आहे, दोन्ही टीम आल्या या ठिकाणी.
संघर्ष क्रीडा मंडळ.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आज आहे सत्तावीस तारीख सत्तावीस चार दोन हजार चोवीस. करंभाड गावामध्ये आज भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं आहे. तर या गावामध्ये आज खूप साऱ्या टीम येणार आहे. तर सायंकाळी साडेसात ते सातच्या दरम्यान या ठिकाणी कबड्डी स्पर्धा चालू होणार आहे. तर तुम्हाला दाखवतो, ग्राउंड आहे. पोराचा जल्लोष बघा, कबड्डी पाहण्यासाठी किती उत्सुकता आहे. तर आपण आता करंभाड वर्सेस अजून कोणत्या टीम आहे आपल्याकडे?
आपल्याकडे छत्तीसगड.
छत्तीसगड म्हणजे खूप म्हणजे स्टेटच्या बाहेरच्या पण आलेल्या आहे टीमा, त्याचे पण आपण शूट करणार आहोत. तुम्ही बघू शकता ग्राउंड सज्ज झाला आहे आणि आता करंबाडचे गावची टीम येणार आहे. इकडे मंडप सजलेला आहे आणि आमच्या गावचे क्रीडा मंडळ इकडं जेवणाची सोय केली इकडे आणि बॅनर बॅनर लावले आहे. तर आता थोड्याच वेळात या ठिकाणी कबड्डीला सामन्याला सुरुवात होणार आहे. तर आपण बघू मग कोणाकोणा सामना या ठिकाणी होणार आहे ते, आणि तुम्हाला लाईव्ह पण दाखवणार आहे आणि सोबतच आपल्याला यूट्यूब चॅनलवरती पण हा आपण शूट करणार आहोत.
उपस्थित झालेल्या.
इथं दोन ग्राउंड आहे, हे ग्राउंड नंबर एक आहे, त्या बाजूला ग्राउंड नंबर दोन आहे. इकडे आयोजक आहे जे इथं कॉमेंट्री करणार आहे आणि ते तुम्हाला दुसरं दिसत आहे तिकडं जेवणाची सोय आहे. तर आता थोड्याच वेळात या ठिकाणी कबड्डी स्पर्धा सुरू होणार आहे. तर खूप टीमा आलेल्या आहे. इकडे म्हातारे लोक बसले आहे, कबड्डी कधी स्टार्ट होणार आहे म्हणून, आणि यंग पोरं पण आले आहे, हे लहान लहान पोरं आहे. तर या ठिकाणी मध्ये पंचेचाळीस वजन गटातले पोरं आहे ज्यांची या ठिकाणी स्पर्धा होणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे ग्राउंड आहे आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी आता कबड्डी सामन्याला सुरुवात होणार आहे. मग दीप प्रज्वलनाला सुरुवात होऊन राहिली, दीप प्रज्वलन होऊन राहिलं मान्यवराच्या हाताने.
सगळे गावकरी आणि सोबतच पोरं बी मस्त इथं कबड्डी पाहण्यासाठी आले.
तरी मंडळातील अध्यक्ष आकाशजी मेंगर आणि सोनूजी भक्ते यांना विनंती आहे, तसेच उपस्थित पाहुणे मंडळी.
आता थोड्याच वेळात या ठिकाणी कबड्डी स्पर्धेला सुरुवात होणार आहे. तर आता बघूया आता कोणाकोणाची होणार आहे ते. त्याच्या अगोदर आपल्याकडे टेस्ट कबड्डी होणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतो.
तर ही स्पर्धा आपल्या इथे आयोजित करण्यात नवे बारा इथे जाऊन पंचेचाळीसच्या गटामध्ये प्रथम पारितोषिक उपलब्ध करून दिले.
तो डीजेच्या डायरेक्ट गलत झाला बे, लावलो
प्रमुख पाहुणे सुधाकर भाऊ मेंगल, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, उपसरपंच विजयजी उपाध्ये, माजी उपसरपंच.
डीजे म्हणून असं नाही लावायला पाहिजे होता त्याला.
आणि पुस्तक दाखवण्याची त्याच्यामध्ये हिंमत पण मी पुनश्च आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि खेळाडूंना धन्यवाद देऊन, लाला भाऊंना धन्यवाद देऊन असंच कार्य प्रगती पथावर ठेवून कार्य करावं असे मी आपलं विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो.
पहा आमच्या गावाचे म्हातारे यंग सगळे कबड्डी पाहण्यासाठी आले. आता या ठिकाणी आता कबड्डी चालू होणार आहे. दोन ग्राउंड आहे, हे एक पहिलं ग्राउंड आहे आणि तिकडे दुसरं ग्राउंड आहे.
जय हिंद, जय भारत.
भाषण चालू आहे इकडे, जे प्रमुख अतिथी आहे त्यांचं भाषण चालू आहे.
धन्यवाद पाटील साहेब. मुलांतील सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी योग्य मार्गदर्शन केले.
पण मात्र दुसरीकडे मात्र शेतीकडे मात्र चांगलं लक्ष होतं आणि त्यातून शेतीचा विकास झाला, पिढी घडली.
माझ्यासोबत पण केल्या मेंबर साहेब, त्यांना सांगितलं कुठे संघर्ष क्रीडा मंडळ संघाचे कप्तान आणि प्रमुख पाहुणे यांच्या उपस्थितीत होत आहे. तसेच या जिथे खेळ होणार आहे त्या ग्राउंडचे सुद्धा उद्घाटन करण्यात येत आहे.
चला आता सामना थोडा वेळ चालू आहे. दोन्ही टीम आल्या या ठिकाणी आणि पंच पण आलाय.
संघर्ष क्रीडा मंडळ चंद्रपूर तसेच बाल विकास क्रीडा मंडळ करंभाड यांच्यात शोमॅचचा सामना रंगणार आहे.
सगळ्यांचं डिस्कशन चालू आहे. तर आता थोड्याच वेळात शो मॅच चालू आहे म्हणते, हो तुम्हाला दाखवतो.
लवकरात लवकर तरी समस्त गावकरी मंडळी या शोमॅचच्या सामन्याचा लाभ घ्यावा ही मंडळातर्फे आग्रहाची विनंती.
त्यानंतर जे मॅचला सुरुवात होणार आहे ते पण तुम्हाला दाखवतो. चला दोघा संघाचा आणि या ठिकाणी उद्घाटन पण झालं आहे.
आणि पंचांचा यांनी नोंद घ्यावी. बाल क्रीडा मंडळ करंबाडला प्रतिसाद देणारा संघर्ष क्रीडा मंडळ चंद्रपूर यांचे करंभाड सुरुवात करावा, टॉस करावी लवकरात लवकर.
आता तुम्ही जे पाहिले ते प्रॅक्टिस मॅच होती, आता फायनल मॅच म्हणजे सुरुवात होऊन राहिली आहे.
स्पर्धा सुरुवात झालेली आहे. बाहेरून आलेल्या टीमांनी आपलं प्रतिनिधित्व इथं स्वीकारावं.
तर शीलादेवी वर्सेस करंभाड दोन टीमाच्या आता या ठिकाणी कबड्डी स्पर्धा आहे.
अकरा वाजेपर्यंत त्यांचं प्रतिनिधित्व स्वीकारलं जाईल, त्याच्यानंतर स्वीकारता येणार नाही.
आता बघू आता कोण जिंकणार आहे. जे आता तुम्ही पाहिले ते प्रॅक्टिस होती आहे.
तरी यांना मी आग्रहाची विनंती करतो का त्यांनी आपल्या चमूचे नाव इथं देऊन आपल्या विकास बाल विकास मंडळाचं प्रतिनिधित्व करावं.
ए पांडू भाऊ, मॅच पाहण्यासाठी आले कबड्डी स्पर्धा, कसं वाटतंय आमच्या गावात कबड्डी स्पर्धा होऊन राहिली? छान होऊन राहिली ना मजा? म्हणजे मी जेव्हापासून आलो आहे आपल्या त्यापासून पहिल्यांदा आमच्या गावामध्ये कबड्डी स्पर्धेचं आयोजन झालं आहे.
आपली चमू अनुषाने इथं उत्कृष्ट खेळ करावं.
तर खूप तुम्ही बघू शकता पब्लिक बाहेर गावचे आले.
जय सेवा मंडळ शिलादेवी वर्सेस बाल विकास मंडळ करंभाड बी, बाल विकास मंडळ बी यांनी दोन्ही तमूंनी ग्राउंड नंबर एक मध्ये उपस्थित राहा.
तर आतापर्यंत पंधरा टीम उतरले आमच्या गावामध्ये. कबड्डीचं आयोजन आहे. तर रात्री तीन वाजेपर्यंत स्पर्धा चालू होणार आहे. ते पहिली बक्षीस आहे दहा हजार, दुसरा आहे सात हजार, तिसरा आहे पाच सॉरी तिसरं छ चार हजार वाटते आणि चौथं तीन हजार आहे.
चला
तर जे जे चांगले चांगले खेळणार त्यांना वेगळे स्पेशल असा बक्षीस देण्यात येतं. ते बा पब्लिक बा आमच्या गावात करंबाडची टीम बा प्रॅक्टिस करून राहिले.
ग्राउंड वर एक आणि ग्राउंड वर एक एकत्र बीच मध्ये बसलेले जे
हे पंचेचाळीस वजन असलेले आहे.
बाहेर काढा. मजूर काका कमसे
हे आहे करंबाडची, हे आहे शिलादेवीची टीम. लहान लहान पोर आहे रे.
बाजूला एक हो माटे हो बाजूला असे आम्हाला
करंबाड शिलादेवी, करंबाड वर्सेस शिलादेवीची आता कबड्डी स्पर्धा सामना होऊन राहिला आता.
दोन्ही संघ
झाला सामन्याला झाला सुरुवात.
खेळाला सुरुवात झालेली आहे. रेड आलेला शिलादेवी संघाचा कर
हे बाजूला आम्हाला दिसत नाही बरोबर.
शिलादेवी वाल्यांनी
अतिशय उत्कृष्ट प्रदर्शन करीत
राईट टाकले आणि हे करंबाड
अरे व्हॉलेंटियर कुठे गेले? हे बापू थोडं खाली बाजू बाजूला बसा, आम्हाला दिसत नाही. चला खाली बसा.
आता रायडर टाकत आहे करंबाडचे.
वा, उत्कृष्ट रेडर, वा वा वा, शाबास, काय रेडर आहे.
बाल क्रीडा मंडळ रेडर हुशारीने
देणार येणार नाही. सर्व संघांनी नोंद घ्यावी. यानंतर होणारा सामना रवींद्र क्रीडा मंडळ उमरेड वर्सेस बाल विकास क्रीडा मंडळ करंबाड क. दोन्ही संघांनी दोन्ही संघांना पहिला पुकार. रवींद्र क्रीडा मंडळ उमरेड क, दोन्ही संघांना पहिला पुकार.
रेडरची उत्कृष्ट अशी भरारी टॅग करण्याचा प्रयत्न, प्रयत्नात यशस्वी होण्यासाठी करीत असलेला प्रयास. उत्कृष्ट रेडचं प्रदर्शन करीत शिलादेवीचा कर्णधार
अबे
रेडर आउट झालेला आहे.
हॅलो, रवींद्र क्रीडा मंडळ उमरेड चे संघ
उत्कृष्ट प्रदर्शनाचा
रेडसाठी मंचकाकडे घेऊन या. हॅलो, मंचाच्या बाजूला येऊन त्यांनी आपलं वजन मोजून घ्या.
संघाचा रेड अतिशय रेडचं प्रदर्शन, सुंदर असं प्रदर्शन करीत करावं तेवढं कौतुक कमी. जीव तिमुकला पण अंगात असलेली हुशारी त्याच्या रेडच्या या प्रदर्शनावर दिसून आलेली, परंतु त्याला टॅकल करण्यात आलेला आहे. असा उत्कृष्ट बाल विकास संघाचा रेडर टॅक करण्याचा प्रयत्न अयशस्वी. देवी संघाचा रेडर रेड घेऊन आलेला आहे अत्यंत हुशार हुशारीने, परंतु त्याला टॅकल करण्यात आलेला आहे.
One point Karambad.
तसा Defence करंभाड संघ हा गुणांनी समोर चांगल्या प्रकारे त्याला रेडरला गुणांनी समोर आलेला आहे. शिलादेवी संघाचे दोन खेळाडू बाकी. रेडर उत्कृष्ट पद्धतीने त्याग करण्याचा प्रयत्न, परंतु दोन्ही खेळाडूला आउट करीत करंभाड संघाला दहा गुण मिळालेले आहे आणि शिलादेवी संघ शून्य. अजूनही त्यांचं खातं उघडलेलं नाहीये, तरी कर्णधार रेडर घेऊन आलेला आहे. संघासाठी
जे संघ बाहेरून आले असेल
संघासाठी उत्कृष्ट असा एक गुण मिळाला शिलादेवी संघाला.
त्यांना आपला प्रवेश.
शिलादेवी संघाचे करावे तेवढे कौतुक कमी. चिमुकले, छोटे छोटे चिमुकले या संघाचा सामना करण्यास प्रस्तुत.
पकडलं रे, पकडलं रे.
चांगल्या पद्धतीने आउट केलेलं आहे, आलेला आहे. सामन्यात प्रयत्न येण्याचा प्रयत्न, जीवाचा आटापिटा करीत. हॅलो,
हा हो ये पाहिजे.
उपस्थित प्रेक्षकांना
वा, उत्कृष्ट खेळाडू आहे शिलादेवी. हॅलो, तसं नाही, हा लेट चालू आहे.
थांबतो. कप्तान शिलादेवी संघाचा कर्णधार
हॅलो, यानंतर होणारा सामना
रेड घेऊन आलेला आहे. संघाला निर्णायक गुण मिळवून देण्याचा आटोक्याने प्रयत्न करीत आहे.
बाल विकास मंडळ सी टीम विरुद्ध उमरेड विरुद्ध.
चांगला टॅकिंग प्रयत्न, परंतु रेडर यशस्वी. डिफेन्स, सुंदर असा डिफेन्स, सुंदर असा प्रयत्न, परंतु रेडर गोपाल भाऊ गजबे सामन्याचा आस्वाद घेत.
एक
प्रेक्षकांची सुंदर अशी गर्दी, सामन्याला रंग आलेला आहे आणि शिलादेवी संघाने सामन्यात परत येण्याचा आटोप.
लांडे असा रेडर
अरे दोन्ही चमूला मी सूचित करण्यात येत आहे की कोणत्याही संघाच्या चमूला जर काही इजा जर झाली तर पेंडालमध्ये येऊन आपली व्यवस्था करावी.
टॅप करण्याचा प्रयत्न, घेण्याचा शिलादेवी संघाचं करावं तेवढं कौतुक कमी.
सगळी व्यवस्था झालेली आहे. कोणत्याही चमू
हा एकटाच पोरगा चालला देवाचा राईट टाकून.
उत्कृष्ट असा रेडर टॅक करण्याचा प्रयत्न.
बाहेरून आलेल्या संघाला सूचित करण्यात येत आहे की त्यांनी आपला पेंडालमध्ये येऊन आपल्या संघाची नियुक्ती करावं. त्याच्यानंतर हॅलो अकराच्या नंतर त्यांची फी स्वीकारल्या सूचित करण्यात येत आहे की त्यांनी आपली प्रवेश फी पेंडालमध्ये येऊन स्वीकारावी.
लहान लहान पोरं पा शिला दिवशी मग खेळून मस्त राहिले पण.
अकराच्या नंतर त्यांची फी स्वीकारल्या जाणार नाही.
ए पकडला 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 पकडला.
लक्षात घ्या.
उत्कृष्ट अशी कामगिरी करीत शिलादेवी संघाचा कर्णधार यांनी त्याला करीत आहे.
एक नंबर.
वा, दोन्ही चमू बहुत हुशार आहे, बहुत खेळून राहिले. वा, अति सुंदर खेळत आहे.
शिलादेवी सहा गुणांसह, करंभाड तेरा गुणांसह या सामन्यात
वा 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 वा, करंभाड बी अति सुंदर खेळत आहे.
बरोबर आहे.
वा वा वा, शिलादेवी, जय सेवा क्रीडा मंडळ शिलादेवी उत्कृष्ट खेळाडू आहे.
कौतुक करावे तेवढे कमी.
वा वा वा, उत्कृष्ट खेळत आहे.
चांगल्या पद्धतीने
जय सेवा क्रीडा मंडळ शिलादेवी, जय सेवा क्रीडा मंडळ शिलादेवी उत्कृष्ट खेळाडू, फार फार चांगले खेळत आहे.
वा वा जेवढे कौतुक शिलादेवी ते कमी.
वा वा वा.
करणे अटी चेंज करण्यात यावी.
बाल विकास क्रीडा मंडळ करंभाड सी की सी बी, बाल विकास मंडळ सी वर्सेस उमरेड यांच्या दोघा
पाठी चेंज झाली आता. पाणी टाका रे, ग्राउंड गोल करून द्या.
अभिनंदन.
एका बाजूला अंधार करू नका, बाजूला
खेळाडूंनी या संघामध्ये त्यांचे मुख्य
संघाचा जे प्रमुख आहे त्यांनी एका दिवसाने आपला चमूचा भेट करून घ्यावं.
पंचेचाळीस वजन असलेले वेट करता आपण ते दाखवतो तुम्हाला बी. पाय अजून गावगावची येऊन राहिले टीम ती तुम्हाला दाखवतो मी.
नक्की लक्षात घ्या.
कोण जिंकला?
विजय झालेला आहे.
तेवढं कौतुक कमी.
तुम्ही जिंकले ना?
बाबू हे आपलं गावकऱ्यांचं कर्तव्य.
शिलादेवीचे उत्कृष्ट असे कामगिरी केली आणि खूप चांगले खेळले आहे शिलादेवी.
अमोल लांजेवार, कृपया या गोष्टीची नोंद घ्यावी.
संघ उमरेड संघाचे प्रमुख आपल्या चमूचा भेट करून घ्या.
करीत त्यांनी.